नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदुरा येथे जनतेचा हक्काचा माणूस, एकच भाऊ, अनिल भाऊ. नांदुऱ्यात सर्वात प्रथम पक्षभेदापलीकडे जाऊन जनतेसाठी कामाची छाप. नांदुरा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून विजयी झालेले नगरसेवक अनिल भाऊ यांनी निवडणुकीपूर्वी जनतेला दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात सुरू करून अल्पावधीतच वेगळी ओळख निर्माण केली आहे. निवडणूक जिंकल्यानंतर सत्तेचा माज न करता जनतेसाठी काम हाच खरा राजकारणाचा धर्म, या भूमिकेतून त्यांनी प्रभागातील विकासकामांना गती दिली आहे. प्रभागातील रस्ते दुरुस्ती, पाणीपुरवठा व्यवस्था, स्वच्छता, नाल्यांची साफसफाई तसेच मूलभूत नागरी सुविधांवर अनिल भाऊंनी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. कामांचे नियोजन करताना ते केवळ कागदावर नव्हे, तर प्रत्यक्ष मैदानात उतरून नागरिकांच्या अडचणी जाणून घेत आहेत. त्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. आजच्या राजकारणात पक्ष आणि विचारसरणी वेगळी असली तरी चांगल्या कामाची दखल घेणे हीच लोकशाहीची खरी ताकद असल्याचे चित्र नांदुरात पाहायला मिळत आहे. अनिल भाऊ यांनी केलेल्या विकासकामांमुळे सर्वसामान्य नागरिकांमधून त्यांच्या कार्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहेत. नागरिकांचे म्हणणे आहे की निवडणुकीनंतरही लोकप्रतिनिधी थेट जनतेमध्ये राहून काम करत असल्याचे चित्र क्वचितच पाहायला मिळते. अनिल भाऊ सातत्याने प्रभागात उपस्थित राहून प्रश्न सोडवत आहेत. ही बाब दिलासादायक आहे. याचबरोबर नांदुरा नगर परिषदेतील इतर नगरसेवकांनीही जनतेमध्ये राहून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी, अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. आज जनतेला केवळ भाषण नव्हे, तर प्रत्यक्ष काम दिसणे आवश्यक आहे आणि ते काम करून दाखवण्याची सुरुवात अनिल भाऊ यांनी केली आहे. कामातून विश्वास निर्माण होतो, हे त्यांनी कृतीतून सिद्ध केले असून त्यामुळे नांदुरा नगरीतील जनता त्यांच्या कार्याचे मनापासून कौतुक करत आहे.